नमस्कार, Pramila's Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने ढाबास्टाइल शेवभाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तव्यामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा चांगला भाजून घेतला, तो एका साईडला करून त्याच्यामध्येच थोडेसे खोबरे टाकून तेही भाजून घेतले आहे. टोमॅटो, लसूण, आलं टाकून ते चांगलं भाजून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटण वाटून घेतले आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये दोन तमालपत्रे, बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. आता हा कांदा एक मिनिटभर चांगला परतून घेतला आहे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेले वाटण टाकून घेतले, तेही चांगले एक मिनिटभर परतून घेतले आहे. आता याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर टाकून चांगले मिक्स करून घेतले आहे. आता याच्यामध्ये शेवभाजी मसाला टाकून घेतला आहे, तोही चांगला परतून घेतला. थोडेसे पाणी टाकून घेतले आहे. आता हे चांगले मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. एक मिनिटभर चांगले परतल्यानंतर बघू शकता आपल्या ग्रेव्हीला किती छान असा कलर आलेला आहे. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये वरतून शेव टाकून घ्यायची आहे. आता ही शेव पण आपल्याला या ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतले आहे. चवीपुरते मीठ टाकून वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता गॅस कमी करून त्याच्यावरती आपल्याला हे पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहे. तयार आहे आपली ढाबास्टाइल शेवभाजी.